कोरोना काळापासून लहान मुलांमध्ये mobile वापरण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अशातच जर मुलांकडनं mobile काढून घेतला तर मुले काहीसुद्धा टोकाचं पाऊल उचलायला मागंपुढं बघत नाही आहेत. सध्या संभाजीनगर शहरामध्ये याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आज आपण डॉक्टरांकडनं जाणून घेणार आहोत की अशा स्थितीमध्ये पालकांनी नेमकी काय काळजी घ्यावी व कसं मुलांना मोबाईलपासून दूर ठेवता यावं.
गेल्या काही दिवसांमध्ये वृत्तपत्रातनं, वृत्तवाहिन्यांमधून अशा बातम्या येत आहेत की मोबाईलसाठी कोणाचा तरी जीव गेला आहे, कोणाचा तरी जीव घेतला आहे. मी पण अशा बरेच दिवसापासून केसेस बघतो की mobile जर मुलाकडून मुलीकडून हिसकावून घेतला तर मुलं स्वतःला कट करण्यापर्यंत, हँग करण्यापर्यंतची मजल मुलांची जाते आणि दररोज अशा असंख्य केसेस समोर येतात. जर एकूण केसेस 20 असतील तर त्यापेक्षा 10-12 केसेस या mobile addiction च्या आहेत. Mobile addiction का होत असेल? का mobile आपल्याकडनं कोणी काढून घेतला तर आपण इनसिक्युअर होतो, आक्रमक होतो, तोडफोड करतो, स्वतःला इजा करतो किंवा इतरांना इजा करतो, शाळेत जाणं टाळतात, अभ्यास करणं टाळतात, मला जर mobile नाही दिला तर मी हे करून टाकेल, पळून जाईल, घराबाहेर जाईल. हे असं का होत असेल? तर त्याची काही कारणं आपण बघूयात की सुरुवातीला जेवण करत नाही म्हणून mobile दिला, मला काहीतरी काम आहे म्हणून मुलगा एका ठिकाणी एका जागी बसला पाहिजे म्हणून त्याच्याकडे mobile दिला, अभ्यासाचे काही प्रश्न विचारतोय म्हणून mobile त्याने दिला. त्याच्यानंतर मग माझी मित्र जे आहेत ती चर्चा करतात की कुठल्या तरी वेब सिरीजचं, कुठल्या तरी सोशल मीडियाचं, मग आपण पण त्या चर्चेमध्ये सामील व्हावं म्हणून mobile दिला. आणि शरीरातला डोपामाइन नावाचा जो रसायन आहे तो सिक्रेट झाला की प्लेजर मिळतं, हे सगळ्यांना माहिती आहे. डोपामाइन सिक्रेट मोबाईलने सुद्धा होत असतो, पण याच्यामध्ये गंमत अशी आहे की 10 मिनिटाला जर डोपामाइन सिक्रेट होत असेल तर हळूहळू हा स्पॅन वाढत जातो, म्हणजे वेळेचा स्पॅन वाढत जातो आणि रसायन शरीरामध्ये स्रवण्याचा, म्हणजे ज्याच्यातनं मला प्लेजर मिळतं, समाधान मिळतं, आनंद मिळतो, त्याचं प्रमाण कमी कमी होत जातं. म्हणून सुरुवातीला 10 मिनिटाला जर एक रसायन सिक्रेट झालं असेल तर तेच रसायन सिक्रेट व्हायला पुढे सवयीने 2 तास, 3 तास, 4 तास सुद्धा लागतात आणि हळूहळू याचं प्रमाण वाढत जातं आणि 8 ते 10 तासापर्यंतचं सुद्धा प्रमाण असू शकतं. मोबाईलच्या व्यसनाने माझ्या जवळचा, माझ्या क्लोज मधला जो व्यक्ती आहे, म्हणजे बरेचदा आपण पर्याय म्हणून देतो ना mobile, आईवडिलांना वेळ नाही म्हणून mobile दिला, मित्र नाहीत म्हणून mobile दिला, तर काय होतं की माझे आईवडील, माझे मित्र, माझा सखा हा मोबाईलच आहे आणि तो माझ्यापासून जर दूर गेला तर माझं कसं होईल, ही जी इन्सिक्युरिटी असते ती इन्सिक्युरिटी उत्पन्न होते आणि त्याच्यातून स्वतःचा जीव देण्यापर्यंत प्रयत्न करण्यापर्यंत, इतरांचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यापर्यंतचा परिणाम आपण बघत आहोत. Mobile आपण मुलांच्या हातात का देतोय? मुलांना mobile देण्यापेक्षा स्वतःचा वेळ देणं जास्त महत्त्वाचं आहे. मुलांसमोर mobile स्वतः कमी वापरणं किंवा बंद करणं हा एक पर्याय. मुलांना छंद, खेळ, मित्र, नातेवाईक यांच्यामध्ये जास्तीत जास्त संवाद वाढवायला शिकवणं, त्यांचं ऐकून घेणं, छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करणं, रागराग करणं, मारणं हा प्रकार बंद करून मुलांशी जर आपण संवाद साधला, त्याला कुठल्या गोष्टी आवडतात, कुठल्या गोष्टी चांगल्या करू शकतो, त्या गोष्टींवर चर्चा करणं महत्त्वाचं आहे. आणि मोबाईलच्या संदर्भामध्ये सतत टोमणे मारणं, टोकाचं बोलणं हे टाळलं पाहिजे. आपण mobile देण्याचं प्रमाण कमी करूया. mobile आपण का वापरतोय, काय त्याचा फायदा काय होतोय आपल्याला, डोपामाइन सिक्रेट होण्यासाठी खेळ असतील, मुला मित्रांबरोबर गप्पा असतील, कुठल्या तरी स्पर्धा असतील, आईबाबांबरोबरची चर्चा असेल, कुठलं तरी छान पुस्तक असेल, अशा गोष्टी आपण चेंज करू शकतो का ते आपण बघूया. आणि मला mobile वापरून काय फायदा होतोय, सोशल मीडिया आणि इतर गोष्टींमधून मला काय फायदा होतोय याचं एकदा आत्मपरीक्षण, आत्मनिरीक्षण करूया आणि त्याच्यातून मोबाईलपासून गरजेचंच असेल तेवढाच वेळ आपण वापरूया, इतर वेळ आपण व्यायामामध्ये, खेळामध्ये, अभ्यासामध्ये, स्वतःमध्ये घालवूया.
डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना जास्तीत जास्त मैदानी खेळ, त्याचबरोबर पालकांनी देखील आपल्या मुलांबरोबर जास्तीत जास्त टाईम स्पेंड करावा. यामुळे मुलं हे मोबाईलच्या आहारी जाणार नाहीत व ते कोणतंही टोकाचं पाऊल उचलणार नाहीत. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.